Hi, good morning. आम्ही चाललो होतो सकाळी फिरायला आणि फिरून मग आता मग नंतर भाजीपाला आणायला जाऊ. 6:30 वाजले तरी अंधारच आहे बाहेर.
होय.
आणि छान वाटते गार. तरी आज धुकं नाही, रविवारी धुकंच नसतं आणि इतर टायमाला कामाच्या वेळेस धुकं असतं किती भरपूर.
होय, एकदा तर 5 वाजता आलं, 6 थोडं उजळूपर्यंत तर धुकं गायब. म्हटलं त्याला शूट करूया.
छान वाटते पक्ष्यांचे आवाज.
आता तिकडे आपण तर चांगला तो जंगलचा रोड दाखवूया. झाडं भरपूर आहे.
छान वाटते सकाळी सकाळी मस्त गार वातावरण, फ्रेश वाटून जातं.
आमचा रविवारी बी आम्ही लवकर उठतो.
हा.
हेच मजा घेण्यासाठी फक्त.
छान वाटते ना सकाळी सकाळी.
करू पण. हे बघा, अशा आमची वाट आहे. वाव. हे बघा.
छान वाटतंय पण लय भारी.
हे खांबावरची लाईट पडते, नाही तर थोडं अंधकच आहे सगळं.
आता ट्रेन आली असेल ना, मग रिक्षा आता.
होय, ट्रेन कुठली येते आता रे?
सकाळी सकाळी आली असेल कोणती तरी.
रिक्षावाले जाते चालले मग गाव हे वाड्यांमधले. इथे रेल्वे स्टेशन जवळ आहे तर लॉंग रूटची भाडी मिळते, कुठले पण भाडे मिळते त्यांना.
किती छान क्लिअर दिसायला लागलं मोबाईलमध्ये.
<laughs> अरे कसं सगळीकडून उजेड सेम येतो ना एक एक.
सूर्यास्त होतोय.
सूर्यास्त म्हणते का?
हा.
सूर्योदय म्हणते.
सूर्योदय, सॉरी, सूर्योदय.
मग गंमतच केली सर. असंच होतं कुठं आहे.
हा.
नाही धड इंग्लिश राहिली ना मराठी राहिली आता.
हा.
सगळं मिक्स झालंय काय.
ह्याला नाही लागले हे.
अजून आंब्याला मोहर नाही आला. काही
हे शेवट शेवटला लागते.
होय, काय मोहर आला, काही नाही आला. आम्ही करतोय.
आता खाली चाललोय पण येताना लयच पाय दुखते.
होय, उतार आहे आता हा सगळं.
चढ भरपूर असतो.
हा सगळं उतार आहे, असं स्लोप आहे एक.
उतार आहे त्यामुळेच काय वाटत नाही, पण चढ पण तेवढाच भरपूर आहे. आवाज आला कसला तरी.
बांबू वाजतो कुडू कुडू. इथं ही भाता शेती होती आणि ते तिथं आहे ना मस्त छान असं नारळाची सुपारीची बाग आहे.
हे काय आहे हे? उंबर.
हा, हे उंबराचं झाड आहे. इकडले उंबर पण वेगळे असते हा. उग्र असते पण उग्र.
किती छान वाटतं, फोटो काढ हा.
छान वाटते पण ते नारळाची झाडं वगैरे तिथं.
हो.
इथं भात शेती केली की लय छान वाटते त्यावेळेस आहे ना हे.
हो.
म्हणजे हातान दाखव असं इथं.
हे आता भात शेती करणारे तर छान एवढं पट्टा इतका छान दिसतो ना, एवढाच आहे हा. आणि इथं हो, पाण्याचं पाट म्हणते का ते?
पाणी. हा.
हे पूल आहे हा. या पुला खालून असं पाणी जात असतं. हे बघा, हे असं पाट आहे ना जो.
किती नितळ पाणी असतं.
हो, स्वच्छ पाणी असतं. कारण की इकडं इकडं माकडू हे करते. चला, शेती करते तिथं ते. हे बघा, असं गाडीवरती थंडी वाजते त्यांना आणि थंडी आहे भरपूर.
किती छान वाटते पाहिजे ते. इकडे इकडे कर, इकडे इकडे रोड.
आंब्याच्या बागेतून.
आंब्याची बाग काय म्हणते रे? आंब्याचं बन म्हणते ना?
आंब्याच्या बनात हा.
आपल्याकडे बन म्हणजे इकडे बागच म्हणते. आणि म्हणजे बाग म्हणजे यांची शेतीच आहे ती.
हो, आंब्याची शेती.
काय छान वाटते बाई ते माग.
होय, तेच तर. आंबे बाकी पण आहे वरती झाडं, जंगलच आहे पूर्ण.
आंबे ते वारं सुटतं ना.
त्यावेळेस ते पडते.
पावसाची सुरुवात होती त्यावेळेस इतके आंबे पडते ना इथं.
खूप आंब्याचा सडा पडतो सडा.
हा, पडलेला आंबा आपलाच असतो मग त्याला
आपण लई पण आती नाही यायचं रे, ते काय होतं की ते योग्य वाटत नाही.
तुम्ही जेवढे पिशव्या आणशील तेवढे कमी पडतील.
होय, एकाने तर गोणी भरून नेलं होतं गाडीवरती खरे.
हा.
असं जंगल आहे पूर्ण हे.
भारी वाटतं.
दाट होय, मस्त. हे फणसाचं झाड.
फणस आता बारीक आहे, हे लागलं एकदम बारीक.
हे फणसाला लय फणस.
ते बारीक बारीक.
होय, एक नाही, हे सगळं असं खूप आवाज येतो छान असा. वा वा. हाय, आता हे बघा, आम्ही असं बसलो इथं. हे खालच्या रोडने आलो आम्ही त्यावाला. छान वाटतं इथं बसायला.
पालवी फुटली पाय करवंदाला.
करवंदाला ना.
पाणी यायला लागले पाय वरतीपर्यंत.
होय, ते लय गच हे झालं, पण तिथं काढायलाच नाही जमत आता.
नाही, आता लागले ना तर आता पानं बाहेर यायला लागले. ते लागले की लय लागतील आता हे पाय.
होय, छान आहे याचं पूर्ण असं रक्तासारखं हे येतं त्याच्यातून. लाल लाल करवंद आहे तो, खूप डार्क लाल आहे.
लय छान लागतं ते मस्त.
भारी आहे. इकडून कुक्कुड घेऊन आलं फिरायला, हस्की आहे. चला, ठेवतो आम्ही.
तिकडून कर, तिकडून.
मामा येते की नाही? मग अशी कोथिंबीर आणली.
वांगी.
वांगी छान आहे हा. मी पण तुला तेच म्हणणार होतो, वांगी छान आहे. मला वाटलं तू काय पावशेर काढले काय मग.
पण ते करूपर्यंत शेळी होऊन जाते. ताजे ताजे करायला पाहिजे.
आता किती ताजे करणार होते बघ. असं पाय भरून लागले होते असे. लिंब किती दिले काय माहित, तीन दिले त्याने. टोमॅटो.
टोमॅटो पण छान गावरान दिसते.
गावरान नाही पण चांगले आहे ते मस्त.
ह्याला धुवून ठेवावं लागेल, यात माती लागली सगळी.
तरी ते कोथिंबीरचं हे कापून आणलं मी खालचं.
पावटा आणि मिरच्या.
आज ते भाज्या जास्त नव्हत्याच त्याच्याकडे, पण ते शेवगा तर आत्ताच परवा खाल्ला आणि परत परत नको.
शेवगा काही इथं असतो ना, त्यामुळे तेवढी गरज नाही पडत.
त्याच्या झाडाला आहे.
हे
मटन मसाला, ग्रेव्ही, दूध.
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 पनीर, एक मटण आहे. एवढं आणलं सगळं. नाश्ता काय मी बाहेर करून आलो होतो.
हम्म.
त्या आणि इकडे ठेवून दे.
ते हे ना. मिरच्या अशी थोडी सुकी मिरच्या.
हम्म.
त्या मिरच्या बाजूला ठेव, त्याचा आपण हे बनवूया.
हा.
ठेचा बनवूया त्याचा आणि
तू मोबाईल इकडे घे.
चालू आहे का?
हे असं मिरच्या आहे ना साफ करून ठेवल्या की मग स्वच्छ राहत्या, म्हणजे खराब नाही होत लवकर. ते पाला बिला असलं की कुजून मग ते खराब होऊन जाते.
सडते ते आपण.
हम्म. पाणी लावलंयस?
हो.
खराब आहे. हे पावटा पण आहे ना, स्वच्छ करून त्यात ठेवून दे, पाला काढून.
पावटा पावटा चांगलं नव्हतं का?
होता की, पण वांग्यांचे असतं ना, मग त्यामुळे ते
हा, वांग्याची मिक्स भाजी ना, तुला आवडते ते.
चला, यात ठेवून दे हे.
हम्म.
क्लीन करून डायरेक्ट ठेवते त्याच्यात. त्या जाळीमध्ये आम्ही असं ठेवतोय. आमचा फ्रीज आहे हो. फ्रीज म्हणजे असं जरा हवेशीर असलं की काही भाज्या वगैरे खराब होत नाही मग. हे आता असं भेटणार नाही लवकर.
तू कोथिंबीर साफ करायला घे बरं.
करू का?
हां.
रविवारचा दरवेळेस बघतोय आमचा व्हेज हे पनीर बनत आहे, हे नॉन व्हेज मटन, हे भात झाला तयार. आज आता चपाती. असं आमचा रविवारचा झाला आता सुरुवात. तरी किती वाजले रे? 11-12 वाजले वाटतं ना. 12 वाजले, 12 12 वाजले, 12.
काय रे बघ.
काय विकायला आलं का म्हणजे कैची कुयची काहीतरी तोडली. गेलं ते सांगायला आलं तर फक्त विकायला नव्हता आला तो. <laughs> गाडीवरती येते ना रे. अशा प्रकारे
येईल काय ते आणि.
सर्व झालंय तयार. अच्छा, असं इकडे पाणी भरायला जायचं आहे. कपडे वाळत आहेत. ते पाण्याची सोय आहे. करून ना. हे बघ इकडे. हे ऊन पडले आता. हे बघा आम्ही दोघं आता.
हा, संध्याकाळी आलो आम्ही. सकाळी पण आलो होतो आणि आता संध्याकाळी पण आलो फिरायला.
फिरायला.
मस्त छान गार हवा सुटलेली आहे सकाळसारखी. म्हटलं खाली जाऊन यावं.
खाली म्हणजे उतार आहे, त्याच्यामुळे आम्ही याला खाली म्हणतो. <laughs> असा उतार आहे की आम्ही पहिले फिरायलाच काही वाटत नव्हतं, पण आता जास्त नाही.
आता सवय नाही ना, त्यामुळे जरासं नको वाटतं आता.
हे उतार आहे खूप. असं आम्ही जातो मग
आता बारीक आंबे लागायला चालू झाले आणि माकडं पण त्रास द्यायला चालू झाले.
होय, बांबूचं बेट इकडे एक आणि इकडे एक बांबूचं बेट. बेटच म्हणतो ना. इकडे एक एक नाही, भरपूर आहे मोठं. इकडं पण आहे अजून.
भरपूर आहे.
याला आले का रे?
हे का आता फुलं लागायला आले नाही का?
कोकम. हे कोकमचं झाड आहे.
लागायला आले त्याला फुलं असं म्हणजे.
मस्त.
असा बघा, आता उतार दिसत असेल तुम्हाला उतार <laughs> थोडा. एवढं चालत मजा येते.
येतानाच नको वाटतं.
हो.
जाताना काय नाही, एकदम 5 मिनिटात पण जातो.
जाताना ढकलून दिलं तरी मरगळत जाऊ आपण 2 मिनिटात.
पण येताना नको वाटतं.
हे आता
हे झाड किती छान वाटत.
कुठलं आहे आंब्याचं?
हे पाणी आली ते.
हा. हा, हे बघा, हे आंब्याचं झाड खूप दाट वाटू लागलं. हॅलो, मग आम्ही इथं या झाडापाशी आलो आता. हेच ते आंब्याचं झाड आहे. हे लय दाट दिसू लागले बघा. <laughs> आवडलं आम्हाला.
इतके इतके आंबे आता लागायला चालू झालेले आहे. हे असे एवढे छोटे छोटे काही ते पण आम्हाला खाली पडलेलं आम्ही घेतलं.
पक्षी वगैरे पाडते ते खाली.
किती छान वाटतं ना हे.
तुरट लागन ते आंबे.
फोटो हे काढा. इतके इतके असे छोटे लागले. असं खाली आले की काही ना काही भेटत राहतं. आंब्याच्या सीझनमध्ये पण इतके आंबे या साईडला पडलेले असते ना.
होय, हे बघ, हे असं पूर्ण दाट असे झाडं आहे तिथं.
हा, इकडे ह्या साईडला इतके आंबे असते, बापरे, की खाण्याला जातं माणूस.
आपण तिकडून आलो असं छान असं जंगल.
भरपूर आंबा आणि आंब्याची साईज पण अशी आता माझा हात माझ्यापेक्षा पण मोठा असतो ते, ह्याच्या एवढा साईज असेल, अशा एवढा आंब्याचा हे.
माझा हात कॅमेऱ्यात काय साईज करणार आहे?
नाही, पण तरी कळतं ना, असं मोठा एकदम.
हा.
ह्या ह्या झाडाचा आंबा लय मोठा आहे.
या झाडाचा.
मी तोडलेले ह्या झाडाचा.
अरे, तुझा हात लाव, माझा हात बघ.
हा, माझा जरा छोटाच आहे. ह्याच्या ह्या हाता एवढा असं एकदम मोठा हात.
हात नाही, आंबा.
हा, आंबा असतो एवढा.
याचा आम्ही इथे येतो आणि ही इथं लाजळाचे झाडं इथं असते ना, तर ते काढले आता, गबळ काढतेच ना रे.
काढली. हा.
पावसाळा झाला की.
छोटे छोटे छोटे. मला लय आवडते ते लाजाळू सोबत खेळायला.
आपण चाललो तर खरं, वापिस जायचं आपल्याला कंटाळा येतो. हा, हे बघ, हे बघ.
खाली दाखव.
हे लाजळ खेळत बसते.
मला माहित नव्हतं ह्याला पण फुलं येत राहते.
पर्पल कलरचे येते छान फुलं.
पावसाळ्यात लय छान असतं.
बस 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 बस, लाजायची त्याला नको रे लाजव.
झोपून टाकते सगळ्याची.
झोपणारच येते आता, चल.
संध्याकाळचं.
लय मोठा दगड आहे हा, खूप मोठा आहे. तिकडं पण आहे ते बघा, दोन तीन असे दगड आहे मोठे मोठे. अरे बस रे, झोपेल ते रे ते झाडं, नको रे.
जात नाही जास्त असं आपल्याला वाटतं.
चल. इकडे.
अरे, खूप मस्त झाड. सूर्यास्त होतोय तिकडं, पण ते आता झाडामुळे दिसत नाही असतात सूर्यवाला.
पुढे गेलो.
पुढे गेल्यावर दिसेल तो. हे बघ, हे दगड असा एवढा मोठा वरतून ढासळलेला आहे डोंगरावरून.
तो बघ त्याच्या शेजारचा तो इकडचा.
त्याच्यात तर बिळ बिळ पण आहे, राहण्यासाठी जागा आहे.
पावसाळ्यात असे धबधबे चालू होते ना इथं.
होय. त्याच्या बाजूने हे पाट आहे छोटासा पाण्याचा. खूप पाणी चालतंय बघ. पक्ष्यांचा आवाज ऐका आता. तिकडं लाल आहे ते.
कसं आहे काय माहिती?
होय, आलंय बघ कसं झाड सापासारखं आलंय ते झाड, खूप मोठं आहे.
सापासारखं. आजी तिकडे काम करते शेतात.
तिकडे डोंगर आहे, डोंगर आहे छान तिकडं असं. हे बघा ते.
हे झाडावर झालेलं आहे पाय, दगडावर झालेलं आहे.
हे दगड. दगडावरती झाडं उगून त्या जांभा कडक येतो वरतून ढासळलेला. आजच्या ब्लॉगची सांगता आम्ही तुम्हाला.
हा, इथंच बंद करतो आता, घरी जायचं. बसलो आम्ही, खूप वेळ बसलो इथं आणि शांत छान वाटलं आज.
ते कॅमेऱ्याचा AI नाही का क्लिअर दाखवतोय, पण ॲक्च्युअलमध्ये इथं अंधार आहे थोडा.
हा. थोडंसं अंधार झालेलं आहे. तर आता उद्या भेटू आपण. बाय.
ऑटो. चला, bye, Good night.
Good night.